कैलासवासी बबन दिवानजी विठ्ठल पिंगट यांचे प्रथम पुण्यस्मरण स्वामीकृपा मंगल कार्यालय बेल्हे येथे पार पडले. सकाळी नऊ वाजता प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुरलीधर पंडित यांच्या सुश्राव्य अभंगवाणी यावेळी संपन्न झाली. सकाळी अकरा वाजता सद्गुरू वामनराव पै यांचे संत शिष्य संतोषजी तोत्रे यांचे प्रवचन संपन्न झाले. यावेळी शिरूर तालुक्याचे माजी आमदार पोपटराव गावडे, पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य पांडुरंगजी पवार यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित नागरिकांना तुमचे भाग्य तुमच्या विचारांत हे सद्गुरू वामनराव पै यांचे पुस्तक बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट यांच्या वतीने आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रत्येकाला भेट देण्यात आले. अन्नदान महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
ही सगळी प्राणी आहेत म्हणून आपण आहे, हे वृक्ष आहेत म्हणून आपण आहे. ते नसेल तर आपल्या पुढच्या पिढ्या सुद्धा जगू शकत नाही. पण याचा विचार आपण करत नाही. आणि म्हणून हे परमेश्वर ज्ञानेश्वर माऊली सांगते, अनंत रूपे अनंत वेशे हे चैतन्यनाथ प्रगट आहे. तो आहे म्हणून आपण आहे, तो आहे म्हणून आपण आहे. म्हणून याला जपा. झाडं लावणं ही परमेश्वराची उपासना आहे. झाडं तोडणं ही प्रतारणा आहे, पाप आहे. झाडांना जपवणं, हवा शुद्ध ठेवणं ही परमेश्वराची उपासना आहे. घाण करणं, कचरा करणं ही परमेश्वराची प्रतारणा आहे. आज आम्हाला केळी आणायची असेल तर प्लॅस्टिकची पिशवी येते, ब्रेड आणायची असेल तर प्लॅस्टिकची पिशवी येते. केळी काढून घेतो, पिशवी अशीच पडते. वारा आला की आपल्या दारात, आपल्या दारातून दुसऱ्याच्या दारात, दुसऱ्याच्या अंगणात, दुसऱ्याच्या अंगणातून शेतात, शेतातून आपल्याला दिसतं गेली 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 गेली. आमचं घर स्वच्छ, आमचं घर स्वच्छ आहे, पण प्लॅस्टिकच्या पिशव्या अख्ख्या हिंदुस्थानात आहे. पाऊस आला ना, पावसाचं एकच काम आहे, धो धो बरसणं. तो येणारा पाऊस सगळं वाहून नेतो आणि या सगळ्या प्लॅस्टिकच्या पिशव्या कुठे जातात? समुद्रात जातात. समुद्रात सतत उसळणारा समुद्र लाटांबरोबर किनाऱ्यावर येतो. किनाऱ्यावर या प्लॅस्टिकच्या पिशव्या येतात का तो पोटात काही घेत नाही, बाहेर फेकतो. बाहेर फेकताना त्या प्लॅस्टिकचे बारीक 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 कण एवढे बारीक होतात की डोळ्यालाही दिसेनासे होतात आणि त्या समुद्राच्या पाण्यातून ते मिठागरात येतात. मिठागरात सुंदर मीठ तयार होतं, ब्रँडेड कंपनीचं मीठ तयार होतं आणि ते आमच्या घराच्या बरणीत येतं. बरणीतून स्वयंपाकात जातं, स्वयंपाकातून चव येते, वा काय स्वयंपाक झाला, आणि ते मीठ पोटात जातं.
अगदी दोन तीन महिन्यापूर्वी, मला वाटतं महिन्याभरापूर्वीच जे सर्वेक्षण झालं, जे रिसर्च झाला, त्यातून एक सिद्ध झालं की मिठामध्ये प्लॅस्टिकचे मायक्रोकण असतात जे आपल्या पोटात जातात, साखरेमध्ये तेच असतात. आज आम्ही पीक वाढावं म्हणून प्रचंड प्रमाणात खतं वापरतोय, ती खतं कुठेही जात नाही, आपल्या पोटात जातात. पूर्वी जी लोक व्यसन करायचे त्यांनाच कॅन्सर व्हायचे, आज घराघरात कॅन्सर व्हायला लागले का? आमच्या गायीने दूध जास्त दिलं पाहिजे, दिलंच पाहिजे ना, मग इंजेक्शन दिलंच पाहिजे. कुठे जात आहे? आपल्याच पोटात जात आहे, दुसरं कुठे जात नाही. हे सगळं माणसाला बुद्धीचं वरदान दिलं, पण मला हवं, मी सुखी झालो पाहिजे, मला सगळं मिळालं पाहिजे, हव्यासापोटी या पृथ्वीचा वाळवंट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. प्लॅस्टिक वापरण्या इतकं पाप नाही लक्षात ठेवा. बाकी सगळ्या गोष्टी नष्ट होतात, प्लॅस्टिक कधीच नष्ट होत नाही. आज आपल्या पिढ्यानपिढ्यांना आपण बर्बाद करतोय, उद्ध्वस्त करतोय, याचा मी विचारच करत नाही. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा असा, त्या सगळ्यांच्या रूपानं परमेश्वर प्रगट आहे. सूर्य युगानुयुगे तळपतोय, कधी संपला का हो? कधी डीम झाला? अहो आपलं एक घर, घरात चूल असते, सरपंच संपलं की चूल विजली. हा सूर्य युगानुयुगे आग ओततोय, कधीच संपत नाही, कधीच कमी होत नाही, डीम होत नाही. का? कारण तो सूर्य आहे तेवढा आहे, त्याच्या आतमध्ये आहे अनंत. अनंत म्हणजे भगवंत, ज्याला ज्ञानेश्वर माऊली म्हणते चैतन्य. समुद्र, त्या सूर्याचा प्रकाश समुद्रावर पडतो, समुद्राच्या पाण्याची वाफ होते, वाफेचे ढग होतात, ढग धो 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 बरसतात, बरसणारं पाणी जमिनीवर पडतं, जमिनीवर पडलेलं पाणी नद्या ओर नाळे याच्यातून परत नद्या महानद्यातून समुद्रात जाऊन मिळतं. पाणी समुद्रातून गेलं ढगात, ढगातून पृथ्वीवर, पृथ्वीवर परत समुद्रात. पण जाताना आम्ही धरणं बांधली, आम्ही बोरवेल घेतले, आम्ही विहिरी खोदल्या आणि त्या पाण्यावर अख्खी मानवजात जगते. पाणी समुद्रातलं जगतोय तुम्ही आम्ही. आमच्या घरात टाकी असते, टिपाण असतात, भरली जातात. पण असं कधी आहे का कोणाच्या घरी टिपाण? अहो आमच्या खापर पंजवाने वरून ठेवलंय, पाणी किती उपसा आहे तेवढा आहे, किती उपसा आहे तेवढा आहे, कधीच नाही. अख्खं जग पाण्यावर जगतं, पण पहिला माणूस जन्माला आला तेव्हा समुद्र बघा, आजही समुद्र बघा, धो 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 पाऊस पडतोय, अख्खं जग पाण्यावर जगतंय, पण समुद्राचं पाणी तसूभर सुद्धा कमी झालं नाही का? कारण समुद्राचं शरीर आहे तेवढं आहे, त्याच्या आतमध्ये आहे सर्व उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत. कसे चैतन्य? आनंद. काय चमत्कार आहे. नाक जाईल तिथे हवा आहे, हवा कधी संपत नाही, हवा कधी संपत नाही. तुम्ही पांघरून घेऊन लपून बसा, हवा आहे असं होत नाही. हे तिकडे जाऊ नको, इकडे मोबाईलला म्हणतो, हे तिकडे नको, इकडे इकडे, हा इकडे इकडे बोल, आवाज येतो, रेंज नाहीये तिकडे. नाकाला कधी म्हटलं नाका तिकडे नको जाऊ, इकडे इकडे, तिकडे हवा नाहीये. अरे कधीच नाही होत. अख्खं जग हवेवर जगतं, प्राणी पशु पक्षी सगळे हवेवर जगताय, पण हवा तुळशीभर सुद्धा कमी होत नाही. का? तर त्या हवेमध्ये गुप्त आहे चैतन्य. ज्वारीचा दाणा एवढी एवढीचा ना, तो ज्वारीचा दाणा ठेचला ना त्याची एक भाकरी सुद्धा होणार नाही. पण हा ज्वारीचा दाणा जेव्हा जमिनीत जातो, त्याला मूळ येतं, त्याला अंकुर येतो, ते सूर्याच्या दिशेने वाढत जातो, त्याला पानं येतात, कणीस येतात आणि परत हजारो दाणे येतात. हजारो कुठून आले? एका ज्वारीच्या दाण्यात अख्खं ताट आहे, अख्खा हजारो दाणे. का? कारण तो एवढी एवढीसा दाणा नाही, त्या दाण्याच्या आतमध्ये गुप्त आहे अनंत चैतन्य, गुप्त आहे. जे सगळीकडे गुप्त आहे ना, ते आपल्यामध्ये पण गुप्त आहे. आणि त्या गुप्त असणाऱ्या चैतन्याला अजून एक ज्ञान ज्ञानेश्वर माऊलींनी दिलं, तैसा हृदयामध्ये मी राम. असं का? सर्व सुखाचा आराम. राम हृदयामध्ये गुप्त आहे. डॉक्टर म्हटला अरे गुप्त आहे हृदयामध्ये, फाडून बघूया. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं, हृदय फाडलं आणि गुप्त असणारा परमेश्वर बाहेर काढला, नाही काढता येत, आणि दुसऱ्यामध्ये टाकून टाकला. गुप्त आहे. तुम्हाला गुप्त म्हणजे काय सांगतो, आज मी बोलतोय, माझा आवाज मोठा होतोय, कशामुळे? कशामुळे होतोय? माईकमुळे. अहो माईक घेऊन मी गाडीतून पुण्याला गेलो, नाही कुठं आवाज देणार मोठा. वीज आहे म्हणून आवाज मोठा आहे, बरोबर ना? एखादा आदिवासी भागातला माणूस आला, त्याला कळलं अरे वीज आहे, लाईट आहे, त्याने आवाज मोठा होतोय, ते वर काहीतरी प्रकाश येतोय, आणि म्हणे ह्या दोरीमध्ये, त्याला वायर माहित नाही, ह्या दोरीमध्ये वीज आहे आणि या वीजमुळे आवाज मोठा होतोय, आपल्या आदिवासी भागात घेऊन जाऊया. तो आला आणि दोरी कापली आणि आतमधली वीज खिशात घालून घेऊन गेला. झालं का? का नाही झालं? कारण वायर जरी कापली ना तरी त्याच्या आतमध्ये वीज गुप्त आहे. तसा हा चैतन्यनाथ या जगात सगळीकडे गुप्त आहे. तो गुप्त आहे ना म्हणून हे शरीर चालतं, बोलतं, खातं, पितं, सगळं काही करतं. तो गुप्त आहे ना म्हणून या जगाचं राडगाडगं युगानुयुगे चालू आहे. आणि हा चैतन्यनाथ या जगाच्या रूपाने पसरलाय, म्हणजे एकाचा विस्तार ते जग. आणि हे सगळं धारण करता करता तो झाला माणूस.
माणूस जन्माला आलाय केवळ आनंद लुटण्यासाठी, आनंद चाखण्यासाठी. मानवी देहाची ज्ञाने सच्चिदानंद पदवी. आणि म्हणून शरीर माणूस म्हणजे चैतन्यात धारण करून येतो आनंद चाखण्यासाठी. काही काळ हा माणूस माणूस म्हणून जे शरीर आहे तर दोन गोष्टींचा काला आहे. बाहेरून दिसणारे शरीर आहे तसं आतमध्ये चैतन्य आहे. बाहेरून दिसणारे शरीर आहे तसं आतमध्ये राम आहे. बाहेरून दिसणारे शरीर आहे तसं आतमध्ये विठ्ठल आहे. बाहेरून दिसणारे शरीर आहे तसं आतमध्ये आत्मा परमात्मा आहे. परमात्मा म्हणा, आत्मा म्हणा, विठ्ठल म्हणा, राम म्हणा, केशव म्हणा, काही म्हणा, पण या दोघांचा संगम म्हणजे आपण आहे. आपण फक्त शरीर नाही, त्याच्या आतमध्ये जो आहे ना तो पण आपण आहे.